प्रभाग क्रमांक तीन मधील अनेक भागात पिण्याचं पाणी येत नसल्यानं नाशिक महानगरपालिकेवर माजी नगरसेविका प्रियंका धनंजय माने यांच्या नेतृत्वात हंडा मोर्चा काढण्यात आला. प्रभाग क्रमांक तीन मधील परिसरामध्ये गेल्या एक ते दीड वर्षांपासून खूप कमी दाबाने पिण्याचं पाणी येत आहे, तर दोन ते तीन महिन्यांपासून प्रभाग क्रमांक तीन मधील अनेक परिसरामध्ये नागरिकांना पिण्यापुरते सुद्धा पाणी येत नाही. या संदर्भात आम्ही अनेक वेळा आपल्या नाशिक महानगरपालिकेचे पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी, कर्मचारी, वॉलमॅन यांना प्रभाग क्रमांक तीन मध्ये कमी दाबाने पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत असल्याबाबत कळवलं. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे मिळाली. प्रभाग क्रमांक तीन मधील जीवनावश्यक असलेल्या पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरळीत न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल.
घेतली काय नेमकं
इकडे बघा, इकडे या साईडला बघा.
आज या ठिकाणी राजीव गांधी भवनमध्ये आम्ही पूर्ण प्रभाग क्रमांक तीनचे ज्येष्ठ नागरिक असतील, ज्येष्ठ सर्व सदस्य असतील, आम्ही आज आज हंडा मोर्चा घेऊन आलेलो. आम्हाला वर्षभरापासून आमच्या नागरिकांना प्यायचं पाणी सुद्धा देखील नाही, पाय प्यायचं पाणी विकत घेतलेलं आहे. आज आम्ही आयुक्त मॅडम खत्री मॅडम यांना भेटायला आलो. यांनी आम्हाला सांगितलं की तुमचा हा जो पाण्याचा प्रॉब्लेम आहे दोन दिवसात सॉल्व्ह करू. आम्ही मॅडमनी आमचा प्रॉब्लेम समजून घेतला आणि आम्हाला सकारात्मक सांगितलं की तुमचा प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह करणार. जर आमचा पाण्याचा प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह झाला तर याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करू, अशी आम्ही हे करतो इथं. आज सांगते मी इथं सगळ्यांच्या प्रभागाच्या वतीने आज आज खूप कमी आलेले आहे, पण याच्यापेक्षा तीव्र
आज खूप कमी यायची आणि महिला आलेल्या आहेत, कारण आम्ही स्वतः थांबवलंय त्यांना घरी.
जर पाणी नाही सोडलं तर
आंदोलन सगळे
प्रभाग क्रमांक
आम्ही जास्त महिला येणार
प्रभागामधल्या सर्व लेडीज यायला तयार होत्या
पूर्ण येणार.
आम्ही जास्त जर पाणी सोडलं नाही, आम्ही पाण्याचे आम्हाला पाणी विकत घ्यावं लागतं.
आणि सर्व येणार.
हॅलो.
त्याच्यामुळे मॅडमकडे आम्ही समस्या म्हणजे काही काही पाणी जा- जात नाही, काही काहींचं खूप म्हणजे पाण्याची खूप तक्रार आहे. आम्ही विकत पाणी घेतो, विकत पाणी किती घेणार सर आम्ही? आणि त्याच्यामध्ये आमची अशी आमची इच्छा आहे का सगळे आमच्या प्रभागात तीन मध्ये आणि तिकडं आम्हाला चांगलं पाणी मॅडमनी बघून आणि व्यवस्थित आम्हाला पाणी सोडावे असं आमची.
प्रत्यक्ष तिथं जाऊन आम्ही त्याचं सर्व बघितलं, पण कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये सोल्युशन निघालं नाही, त्याच्यात कुठल्याही प्रकारचं ती अडचण दूर झाली नाही. त्याच्यामुळं आज आम्ही हंडा मोर्चा हा आयुक्त कार्यालय, आयुक्त मॅडम यांना आम्ही एक तीन दिवसापूर्वी मेसेज पण केला होता की मॅडम आमच्या प्रभागात अशी अशी परिस्थिती आहे, आणि मॅडमांना तो मेसेज पाठवल्यानंतर आज आम्ही प्रभागातील सर्व नागरिक, माझ्या मिसेस त्या प्रभागाच्या नगरसेविका प्रियंका माने यांच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रभागातील महिला भगिनींना घेऊन आज हंडा मोर्चा हा नाशिक महानगरपालिका आयुक्त कार्यालयावर आणला. आयुक्त आयुक्तांशी चर्चा झाल्यानंतर आयुक्त मॅडमांनी सकारात्मक सकारात्मक प्रतिसाद देऊन पाण्याचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह करू असं आता आश्वासित केलेलं आहे. जर हा लवकर प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर याच्याही पेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही इथंही करू आणि रोड जाम करून टाकू, या पद्धतीने आम्ही आज हा इशारा दिलेला आहे.
आयुक्त मनीषा खत्री यांनी माजी नगरसेविका प्रियंकाताई धनंजय माने आणि सर्व संबंधित महिला भगिनी आणि नागरिकांची पिण्याच्या पाण्यासंदर्भातील समस्या ऐकून घेतली. संबंधित विभागाचे अधिकारी यांना तात्काळ प्रभाग क्रमांक तीन मधील पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरळीत करण्यासंदर्भात आदेशित केले. एन सी एन न्यूजसाठी रोहनदरी, नाशिक.